पान खत्म करना ये पान कम हार कर पड़ी.
बापू आतरी आळी मग मार जीवणेम कोण देखो बा. हा
ठेव ठेव.
म्हणे थांब. कोण आजूबाजू कर लकडी ते.
अरे.
अनो लकडी ते आजूबाजू हा.
रातभर कतरा पालो खाऊ.
महिन्याचं पीक आहे आणि आता या प्रोग्रेस मध्ये या सगळ्या अडचणी आहे. ते थोडंसं कशा पद्धतीनं ते हे करता येते ते बघा, त्याच्यामध्ये काय करता येते. हम्म.
आता याच्यावर अ, एक तर संध्याकाळी फवारणी करायला पाहिजे, रात्री म्हणजे पाचच्या नंतर.
पण आम्ही रात्रीच करायला फवारणी.
आता याला कसं आहे, कोऱ्याजन पाच मिली दहा लिटर पाण्यात आणि बॅराझाईड म्हणून एक औषध येते, ते या दोन्हीपैकी एक औषध घ्यायचं. आणि हे जे ट्रायझोफास गॅस पॉयझन जे आहे ते
आणि तिरकस तिरकस वर्षामध्ये बाजून निकळ जावा. पण ते ढेकळामध्ये हा, ते होलमध्ये आहे.
खाली राहते ते. साईडला आहे ते, एकदम बुडाला नाही भेटत.
हम्म हम्म काय रे कमालचं बाय. हे पाय.
ही मरायली.
हे पाय.
फवारणी झाली, रात्रीला झाली.
हम्म, चला समोर.
तुम्ही जे म्हणाले साहेब, ती फवारणी झाली.
फवारणी झाली. हम्म. फवारणी झाली.
हो, झाली ती फवारणी.
एवढा अवघडच बा एरिया.
यामध्ये जिल्ह्यात काही ठिकाणी भुईमूग पिकावर तंबाखूचे पाने खाणाऱ्या अळीचा प्रादुर्भाव झालेला आहे आणि सध्या जी काही तिची अवस्था आहे ती म्हणजे तिसऱ्या अवस्थेत आहे ती. याच्यामध्ये स्पर्शजन्य आणि सिस्टमिक दोन्हीही कॉन्टॅक्ट आणि सिस्टमिक औषधांचा वापर जर केला तर त्याच्यामध्ये नियंत्रण मिळू शकते. जसे की क्लोरोपायरिफॉस आहे, क्लो क्लोरोट्रिपॉल आहे, ह्यासारखे जर औषधं वापर केले तर त्याच्यामध्ये निश्चितच नियंत्रण होऊ शकेल. याच्यामध्ये जिल्ह्यामध्ये महागाव तालुक्यातून सध्या आम्हाला रिपोर्ट आलेला आहे आणि तिथं के व्ही केची टीमची व्हिजिट पण झालेली आहे आणि नियंत्रणाचे उपचार शेतकऱ्यांना सांगितलेले आहे.